नमस्कार भावांनो, विठ्ठल नानांची नवीन खरेदी तेजा आणि घरनिकीचा राजा सेमी पास झालेले आहेत आणि गाडी फायनलसाठी पात्र. तसेच मित्रांनो, पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा देखील सेमी पास झालेला आहे, गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे. मित्रांनो, सेमी क्रमांक एकमध्ये टाकाटाकीत म्हणजे काटाकीर लढतीमध्ये शेवटी बाजी मारली विठ्ठल नानांच्या तेजाने आणि राजाने. भावांनो, कडेनी गाडी होती, कडेनी गाडी असल्यामुळे आपल्याला असं वाटतंय, पण शेवटी काटाकीर लढत झाली. शेवटी तोंडावर राजाने निकाल घेतला. राजाचा तोंड निकालावर तुम्ही बघितलं असणार, खूप भारी वाटलं. पहिल्याच मैदानात विठ्ठल नानांच्या नियोजनात पहिलाच गुलाल मिळालेला आहे. आणि सर्जा पिस्टन म्हटल्यावर सर्जा पिस्टन देखील मित्रांनो सेमी क्रमांक तीनमध्ये पळाली गाडी, सुट्टा निकाल घेतलेला आहे. आता फायनलसाठी दोन्ही गाड्या पात्र. नक्कीच काटाकीर लढती आपल्याला बघायला मिळणार आहे. तेजा घरनिकीचा राजा विरुद्ध सर्जा पिस्टन फायनलमध्ये एक नंबरसाठी या दोघांची लढत होणार आहे, प्रेक्षणीय लढत असणार आहे. धन्यवाद भावांनो.